नमस्कार, माझे नाव सुषमा उदय दुबळे. मी आता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जीप शाळा नेवरी आहे. मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठेंविषयी काही चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण पुनर्निर्माण. आपले विचार आपले विचार कार्य व प्रतिष्ठा प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावितपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांनी मिळेल ते काम केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाहीत. नैराश हे नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धू धुळीसारखे असते धुळीसारखे असते. धूळ झटकली धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते तलवार पुन्हा धारदार बनते अशी त्यांची विचारसरणी अशी त्यांची विचारसरणी अशी त्यांची विचार विचारसरणी. ते शाळा न शिक शाळा न शिकता त्या शाळा न शिकता त्यांनी शाळा न शिकता त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी के कामगिरी केली. त्या त्या त्यांचा लोकशाहीर त्यांचा लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाला. ते म्हणत, मी जे जीवन जगतो, अनुभवतो, तेच मी लिहितो तेच मी लिहितो. त्या त्यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा पटकथा लिहि लावण्या यांची निर्मिती केली यांची निर्मिती केली. यांची त्यांची मुंबई मुंबईची लावणी व माझी मैना गावा गावावर राहिली या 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 लावण्या अस्मरणीय आहेत अस्मरणीय आहेत. रशिया रशियात जाणून घे रशियात जाणून घे जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे प्रथम लोकशाहीर लोकशाहीर.
होते. जग बदल जाणून जग बदल घालून घावा म जग बदल घालून घावा गेले मज भीमराय, सांगून गेले मज भीमराय मज भीमराय. आंबे हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या कादं फकीरा या कादंबरीला कादंबरी कादंबरीला सर्वात उत्कृष्ट पुरस्कार मिळाला. सर्वात उत्कृष्ट पुरस्कार मिळाला. कादंबरी कादंबरी सर्वात उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. आण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रात प्रचंड जनजागृती केली. मुक गोवा मुक्ती संग्राम संग्राम संयुक्त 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 महाराष्ट्रात चळवळीत चळवळीत त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण पूर्व आहे. अशा या थोर शिवशाहीर, भारताच्या साहित्य साहित्यातील साहित्यरत्न साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. अण्णाभाऊबद्दल कितीही बोलले कित कितीही बोलले तरी कमीच आहे कमीच आहे. जाता जाता एवढंच सांगेन, जाता जाता एवढंच सांगेन, जाता जाता एवढंच सांगेन, झाले बहु होतील बहु, परंतु या समहा. धन्यवाद.